श्रद्धा, तुला abcd येते का?
येते.
दाखव बरं म्हणून.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
अरे वा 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 वा, बघा श्रद्धाला किती भारी येते का नाही?
भारी, छान छान छान.
छान छान छान. तुला पूर्ण abcd येते का?
येते.
दाखव बरं म्हणून.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T.
श्रद्धा, तुला abcd येतं का?
येते.
पूर्ण येते?
पूर्ण येते.
बरं, म्हणून दाखव बरं आपल्याला.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T H I J K L M N O P.
श्रद्धा, तुला abcd येतं?
येते.
पूर्ण येते? दाखव बरं म्हणून.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T. K.
अरे बाबल्या ग बस रे, भीती ती.
ए भीती घालू रे तिला, नको.
भीती नको घालू तिला, पडून तिकडं बाबा. ए म्हणून नाही तर बसू दे, ठेव तिकडं. ए ठेव.